बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
गेवराई तालुका या ठिकाणी दिनांक 19 जुलै 2025 रोजी महानायक वसंतराव नाईक साहेब यांच्या जयंतीनिमित्त banjara एकता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याला सार्वजनिक बांधकाम, पर्यटन, उद्योग राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक आणि त्यांच्या अर्धांगिनी सौ मोहिनीताई इंद्रनील नाईक तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधी प्रमुख रामेश्वर भाऊ नाईक यांची विशेष उपस्थिती होती. या प्रसंगी राज्यमंत्री इंद्रनील भाऊ नाईक यांनी पत्रकारांशी संवाद साधला. APN न्यूजसाठी arjun pawar, नुळसावत, तालुका गेवराई, जिल्हा beed.
नाही, इतिहास महाराष्ट्राचं जर बघितलं तर हा स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांचं दीर्घकाळ राजकारण आणि मुख्यमंत्री पदाचं तिथं कार्यकाळ याची ओळख आणि त्यांची ओळख म्हणजे महाराष्ट्रभर banjara समाज नव्हे तर पूर्ण देशभर banjara समाज. आणि राजकारणात आता नवीन पाऊल ठेवल्यानंतर मंत्रिपद मिळाल्यानंतर मलाही असं वाटतं की जिथे जिथे स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची ओळख किंवा त्यांना मानणारा वर्ग आहे तिथे जाऊन आपण त्यांच्याशी संवाद साधावा. मी उत्तम चव्हाण सर आणि PT Chavan sir यांचं मी आभार व्यक्त करेल की त्यांनी मला मागच्या महिन्यात सांगितलं की आपण असा असा एक कार्यक्रम घेतोय आणि इथे येऊन खरोखर एवढं सर्वांचं प्रेम बघून मला फार आनंद झाला आहे आज. आणि समाजाची जेव्हा जेव्हा गरज पडेल तेव्हा तेव्हा आम्ही त्यांना असं सांगितलेलं आहे, इथे शब्द दिलेला आहे की आम्ही आपल्या पाठीशी उभं राहू. नाही बघा काय आहे, पहिले आमची जे ऑल इंडिया banjara सेवा संघ एक आमची स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेबांनी सुरू केलेली एक संघटना आहे. पूर्ण भारताची त्यांची आमची बैठकी होतात, दिल्लीला होतात, गुजरातला होतात, मध्य प्रदेशला, मुंबईला, हैदराबादला होतात, बेंगलोरला होतात. तर याच्यात हे सतत आम्ही तिथे मांडणी करतो. आता काय आहे, एक ड्राफ्ट तर करणं आवश्यक आहे. ड्राफ्ट करून पंतप्रधान साहेब, प्राईम मिनिस्टर सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब यांना भेटून, कारण की काय आहे, आम्ही कितीही जरी बोललो तरी त्या दरबारी जोपर्यंत हा मुद्दा जाणार नाही तोपर्यंत, तर याचा ड्राफ्ट तयार करणं आणि एक प्रत्येक राज्यातून कोणाच्या मनात काय आहे ते जाणणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण की मी निर्णय इथं उभं राहून मी माझ्या मनाने नाही घेऊ शकत. समाज म्हणजे हा तुमचा पूर्ण भारतात आहे. नाही, तसं काहीच नाही. आता बघा, आम्ही कार्यक्रम जेव्हा समाजाचा होतो तर तेव्हा हा राजकारण विरहित राहतो, राजकारण विना आपण हे कार्यक्रम करतो. आणि समाजाचा जेव्हा येतो तेव्हा आम्ही राजकारण त्याच्यात कधी आणत नाही. ठीक आहे, याचा जर फायदा आम्हाला काही भविष्यात स्थानिक स्वराज्य निवडणुकीत होत असेल तर आम्ही घेऊ.
नाही, आता बघा, मागच्या 5-6 महिन्यातून थोडंसं बॅकलॉग जास्त होतं. निवडणुका 2-1 वर्ष पूर्ण निवडणुका आल्या, त्यामुळे काही विभागाला निधी देता आलं नाही, म्हणून थोडंसं स्लो झालं. पण या अधिवेशन काल संपलेलं आहे, आता निधीला देण्याला सुरुवात होणार आहे. आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे संत सेवालाल महाराज हे ग्राम समृद्धी योजना याचा पण तिथे समावेश आहे आणि त्याच्यातून चांगलं काम होणार, पुढच्या काही दिवसात दिसणार आहे तुम्हाला. एक टप्पा त्याचा झालेला आहे आणि जिथे 700 पेक्षा जास्त लोकसंख्या असेल, मिनिमम 700 असेल banjara समाजाची, तिथे त्यांना महसुली दर्जा आणि वेगळी ग्रामपंचायत करण्याची प्रक्रिया पण तिथे आपण सुरू करतोय. शासन म्हणून बघा, एक राजकीय भाग असतो आणि एक सामाजिक भाग असतो, दोन्ही भाग बॅलन्स करून चालावं लागते. तर लाडकी बहीण योजना ही सर्वात चांगली योजना आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे आणि ही योजना आपण चालू ठेवतोय, त्यासाठी आपल्या सर्वांना या महायुतीचं अभिनंदन करायला पाहिजे खरं म्हणजे, आणि ते आपण करतो. पण याचा फरक कुठे पडला असेल तर सुरुवातीला ठीक आहे थोडंफार प्रमाणात, पण मी जसं आता बोललो तुम्हाला की आता अधिवेशन संपलं आणि आता सर्व विभागाला व्यवस्थित निधी मिळायला सुरू होणार आहे. तर हा राज्य चालवण्याचा एक शासनाचा राज्य चालवण्याचा एक भाग आहे.
आपण जर पाहिलं तर
भाऊ, तुमचे प्रदेशाध्यक्ष जे आहेत ते हिंगोलीच्या दौऱ्यावर, कसं वाटतंय?
नाही, बघा काय आहे, व्यक्तिगत कोणी बोलत असेल जोपर्यंत आमचे वरिष्ठ नेते सन्माननीय अजितदादा बोलत नाही किंवा त्या बाजूनी पवारसाहेब बोलत नाही तोपर्यंत माझ्यासारख्यांनी काही बोललं तरी त्याला काही महत्त्व नाही आहे माझं.
तुमचे राष्ट्रवादीचे एक मंत्री आहात, कार्यकर्ते, काय वाटतं तुम्हाला एकत्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे?
नाही, आनंद होईल, काही आम्ही सोबत काम केलेलं आहे, आनंद होईल आम्हाला. नाही, आपण काय आहे, ग्राम विकास विभागामार्फत जास्तीत जास्त गावाचं किंवा त्यांचे अप्रोच रोड्स असतील ते त्याच्यात होते. मी तुम्हाला आत्ताच बोललो की आम्ही जी नवीन योजना आणलेली आहे त्याचा फायदा निश्चितपणे तांड्याला होईल आणि काही दिवसात तुम्हाला त्याचे रिझल्ट पण दिसायला मिळेल.
APN news, सत्य आणि सकारात्मक.